S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माडखोलकर महाविद्यालयात महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी. चंदगड येथील र भा माडखोलकर महाविद्यालयामध्ये प्राध्यापक प्रबोधिनी व राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने महात्मा गांधी व लाल बहादूर शास्त्री जयंती साजरी करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य एस डी गोरल, क्रीडा संचालक प्राध्यापक एस एम पाटील, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे जिल्हा समन्वयक एस एन पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. प्रास्ताविक ए डी कांबळे यांनी केले. अध्यक्ष भाषणात गोरल यांनी महात्मा गांधी व शास्त्री यांच्या विचारांची देशाला गरज असून त्यांचे विचार अंमलात आणण्याचे आवाहन केले. आभार एस एन पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.